येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री उदय सामंत यांनी पाली येथील निवासस्थानी गणानुसार आणि गटनिहाय कार्यकर्त्यांच्या महत्त्वपूर्ण बैठका घेतल्या. पालकमंत्र्यांनी मतदारसंघातील कार्यकर्त्यांशी संवाद साधत विजयाची शाश्वती मिळवण्यासाठी स्पष्ट सूचना दिल्या. युती झाली किंवा नाही झाली, आपला उमेदवार विजयी झालाच पाहिजे असा ठाम संदेश देत कार्यकर्त्यांनी ताबडतोब कामाला लागा असा आदेश सामंत यांनी दिला. या बैठकीत जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि उमेदवारांची चाचपणीही करण्यात आली. विविध गट आणि गणांमधील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. मी स्वतः सर्वे करणार, प्रमुखांची बैठक घेणार आणि मगच उमेदवार जाहीर करणार असं पालकमंत्री उदय सामंत यांनी स्पष्ट केलं. तसंच पदाधिकाऱ्यांनी केलेली कामं जनतेपर्यंत पोहोचवण्याचे निर्देश देत सामंत यांनी निवडणुकीच्या तयारीला वेग दिला आहे.
आपण सगळे एकत्र राजकारण करतोय, सगळेच माझ्यासोबत आहेत, पण मागचा 10 वर्षाचा जो राजकारणाचा टप्पा आहे त्याच्यामध्ये अनेक वेळा तिकीट वाटपाची संधी मला मिळाली, पण ते तिकीट वाटप करत शब्द द्यायचा काय करायचा ते तुम्हाला कोणालाच माहिती नसायचं. आणि त्याला जर मग मी तिकीट देऊ शकलो नाही तर तो उठायचा आणि सगळीकडे सांगत फिरायचा की उदय सामंत मला तिकीट देतो म्हणून सांगितलं होतं, पण मला त्याला काही तिकीट दिलं नाही, म्हणून आपण त्या विरोधात काम करूया. म्हणून जे इच्छुक आहे एकच प्रश्न विचारणार आहे की तुम्हाला सोडून दुसऱ्याला मिळालं तर काय करणार ते कार्यकर्त्यांना सांगा, बरोबर ना? नंतर मग मला सांगितलं होतं, अजून कोणाला सांगितलं होतं, अजून कोणाला सांगितलं होतं, हा प्रश्नच येणार नाही. ते बघू जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि त्याच्यानंतर मग बैठकीचा पुढचा भाग मी तुम्हाला सांगतो. तर आपल्याकडे शिरगाव जिल्हा परिषद गट जो होता तो आता तर त्याच्यामध्ये सर्वसाधारण स्त्री आहे आरक्षण, तर त्याला कोण कोण इच्छुक आहेत ते मला सांगा. हा, आपल्यानंतर किती लोक येतात हे मला बघायचं होतं, म्हणून फक्त बैठकीचं आयोजन केलं होतं. तर दरवेळीला निवडणूक जर लागली तर तिकीट वाटप आहे म्हणून सांगितल्यानंतर एवढी गर्दी होऊ शकते याची मला खात्री झाली. आणि पदाधिकाऱ्यांना देखील विनंती आहे की जसं तिकीट वाटपासाठी एवढ्या गर्दीनं आलेला आहात तसं प्रत्येक पक्षाच्या मिटिंगला जर आपण एवढ्या ताकदीनं आलो तर आपलं जे काही मताधिक्य माझ्या विधानसभेला 994च राहिलं होतं ते 3000 4000 पर्यंत जायला वेळ लागणार नाही.